जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात झालाय मोठा फेरबदल, राजकीय भूकंप. शिंदे गटाचा हा नवी मुंबईतील नेता अखेर उद्धव ठाकरेंच्या भेटीला केलाय जाहीर प्रवेश. मातोश्रीवर आपल्या शेकडो समर्थकांसहित अनेक पदाधिकारी, संपर्क प्रमुखांसहित अनेकांचा ठाकरेंच्या उपस्थितीत झालाय पक्षप्रवेश. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण नेमकं काय झालंय ते बघूया. गेल्या काही दिवसापासून राज्यात निवडणुकींचं वातावरण गरम झालं होतं. त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपला झेंडा फडकावा अशी प्रत्येक नेत्यांची आणि त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांची इच्छा असते. महाराष्ट्रात काल अनेक नगर परिषदमध्ये मतदान झालं होतं. आज निकाल येणार होता, परंतु हायकोर्टाच्या म्हणण्यानुसार निकाल हा पुढील 21 तारखेला गेल्याने अनेकांचा हिरमोड झाला आहे. त्यामध्येच आता शिंदे गटातील अनेक मोठ्या नेत्यांनी ठाकरेंच्या पक्षात इन्कमिंग केलेलं आहे. शिंदे गटाला त्यांच्याच म्हणजेच ठाणे जिल्ह्यात तगडा झटका उद्धव ठाकरेंच्या स्थानिक नेत्यांनी दिलेला आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत अनेकांचा पक्षप्रवेश झाला आणि आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही ठाकरेंच्या सोबत असून सत्याचा विजय कधी ना कधी होईल असं म्हणत त्यांनी ठाकरेंच्या उपस्थितीत युवा नेत्यांनी सुद्धा पक्षप्रवेश केला. त्यावेळी नवी मुंबईतील महत्त्वाचे नेते मातोश्रीवर उपस्थित होते. शिंदे गटातील अनेकांनी जे गेल्या अनेक दिवसापासून अस्वस्थ होते, भाजप आणि शिंदे गटाच्या ज्यामध्ये शीतयुद्ध चालू आहे, भाजपाच्या कार्यकर्त्यांनी ठाणे जिल्ह्यात शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना मारहाण देखील केली होती, परंतु सत्ता असून सुद्धा शिंदेंच्या नेतृत्वाखाली त्यांना काही झालं नाही. त्यामुळे आता भाजप आणि शिंदे गटातील या वादामुळे आता शिंदे गटातील अस्वस्थ कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी ठाकरेंच्या पक्षात दाखल झालेले आहेत. नवी मुंबईतील शिंदे गटाचे सहसंपर्क प्रमुख शिरीष काशीनाथ पाटील, उपविभाग प्रमुख मयूर ठाकूर, संदीप साळवे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की तुम्ही ज्यावेळी तिकडे होते, परंतु आता तुम्ही खऱ्या मंदिरात, मातोश्रीच्या मंदिरात आला आहात आणि आपला निव्वळ पवित्र भगवा फडकवण्यासाठी मदत करणार आहात, त्यामुळे तुमचं मनपूर्वक स्वागत आहे असं ठाकरेंनी सांगितलं. यावेळी उद्धव ठाकरे यांनी त्यांचं पक्षात स्वागत केल्यानंतर त्यांच्या मनगटावर शिवबंधन बांधलं. यावेळी शिवसेना नेते सुभाष देसाई, शिवसेना नेते आणि माजी खासदार राजन विचारे, विठ्ठल मोरे, जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील आणि इतर पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी सर्वांनी ठाकरेंच्या नावाच्या विजयाच्या घोषणा दिल्या आणि आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये ठाकरेंचा मराठी माणसाचा भगवा झेंडा फडकवणार अशी शपथ घेतली. त्यामुळे आता येणाऱ्या काळात ठाकरेंकडे असे इन्कमिंग रोज होत राहिल्याने शिंदे गटात आणि भाजपात जे वाद चालू आहेत त्यामध्ये त्यांचं नुकसान झालेलं दिसत आहे.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असंच जर ठाकरेंकडे इन्कमिंग चालू राहिलं तर पुढील महानगरपालिकेमध्ये मुंबईमध्ये असो किंवा इतर ठिकाणी ठाकरेंचा भगवा फडकेल का? तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.